त्या निर्णयाच्या विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही गोंदिया विधानसभामध्ये 35,499 मतांनी पक्षाला बढत देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही इमाने एतबारी पक्षाचं काम केला आणि आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो, इमानदार कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, पण पार्टीच्या नीतीमध्ये काहीच बदलाव नाही. जे मागच्या 2 वर्ष 3 महिन्यामध्ये सुरू होता ते आज पण सुरू आहे. ते माझ्या राजीनाम्यामध्ये लिहिलेलं आहे मी. आणि त्या दृष्टीने आता आपल्याला पक्ष सोडल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आणि त्या दृष्टीने आपण हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ज्या दिवशी घर वापसी होणार आहे, कोणकोणते मोठे नेते राहणार आहेत उपस्थित त्यावेळेस?
आमचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमचे महाराष्ट्राचे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे प्रभारी चेन्नीथलाजी, हे दोन्ही लोक आणि बाकी राज्याचे अनेक मोठे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार.
भाजपकडून काय नाराजगी होती, त्या नाराजगीमुळे आपण राजीनामा दिला आणि पक्षप्रवेश केला?
ते इमानदारीने काम करणाऱ्या माणसाच्या मागे पक्षाने उभे राहिलं पाहिजे होता. प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही इमाने एतबारी काम केलं, जिल्हा परिषदेची असो, ग्रामपंचायतची असो, आमच्या लोकसभेची असो, आणि ते सर्व करत असताना आम्हाला कुठेही जर पक्षामध्ये पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून जर न्याय मिळत नसेल तर असा पक्षामध्ये आपण आमच्या लोकांची अपेक्षा कशी काय पूर्ण करणार? आणि त्या दृष्टीने आम्ही पक्षाला रामराम करण्याचा निर्णय घेतला.
येणाऱ्या विधानसभामध्ये काँग्रेस आपल्याला उमेदवारी देणार आहे असं निश्चित झालेलं आहे काय?
नाही नाही, मला काही माहीत नाही. मी पक्ष माझी जिद्द आहे की गोंदियामध्ये काँग्रेस पक्षाने निवडणूक लढावी, कारण हा गोंदियाचा बालेकिल्ला, गोंदिया जो आहे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणि गोंदियामध्ये मागच्या 14 निवडणुकीमध्ये 11 वेळी काँग्रेस जिंकून आली, 2 वेळी त्या वेळच्या परिस्थितीमुळे बीजेपी शिवसेना आली, पण कधीच शिवसेना इथे आली नाही. 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेना पूर्णपणे.